Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव।
देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या सप्तशृंगीगड वणी येथील आदिमायेच्या मंदिर गाभाऱ्यात द्राक्षांची आरास करण्यात आली होती. द्राक्ष तसंच फुलांच्या माळांनी मंदिर गाभारा पूर्ण सजलेला होता. होळी तसंच धुलिवंदनाच्या सुट्टीनिमित्त सप्तशृंगी गडावर आज भाविकांनी आदिमायेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हजारो भाविकांनी मनोभावी आदिमायेचं दर्शन घेतलं. सण उत्सवाच्या निमित्तानं हजारो भाविक आदिमायेच्या चरणी नतमस्तक होतात. News bureau, KASMADE update, Wani.